नमस्कार मंडळी, आम्ही सगळे कोकणी या यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा तुमचा सगळ्यांचा सहर्ष स्वागत असा. तर मंडळी, गावातलो कार्यक्रम आटपून जेवण वगैरे करून आम्ही आता निघालो आरे या गावात, कारण आरे गावातसुद्धा छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती साजरी केली जाता. तर मित्रांनो, आता थोड्याच वेळात आपण aare gavatil श्री छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारकाजवळ पोचणार असो. तर सगळ्यांका माहितीच असत, आरे गाव ह्यो कोकण कलाभूषण चंद्रकांत कदम बुवांचो गाव असा. तर आपण आता आरे गावात इलेले असो. तर मंडळी, जसे जसे आम्ही छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारकाजवळ मंदिराजवळ जात होतो तसं तसं कार्यक्रमाचा आवाजसुद्धा आमच्यापर्यंत पोचत होतो. तर मंडळी, आता पोचलो आपण छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारकाजवळ. तर गाडी वगैरे भरपूर लागलेले, गर्दीसुद्धा खूप होती. तर मित्रांनो, आम्ही पण गाडी मागेच लावला, कारण समोर गर्दी पण खूप दिसत होती. म्हटलं गाडी हयच लावूया आणि आम्ही चलत गेलो पुढे. तर तिकडे पोचल्यानंतर आमका समजला की dabalbhari भजनाचो जंगी सामनो ठेवलेलो असा. मित्रांनो, dabalbhari बघूक जाऊच्या अगोदर आम्ही गेलो छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारकाजवळ. संपूर्ण स्मारक फुलांच्या हाराने वगैरे सजवलेला होता, लाईट वगैरे लावलेले होते. तर मंडळी, थोडेसे पुढे सरकल्यानंतर आपल्या सर्वांच्या डोळ्यासमोर छत्रपती शिवाजी महाराजांची सुंदर अशी मूर्ती होती आणि आजूबाजूकसुद्धा छान असे फुलांचे हार लावून मंडप सजवलेला होता. तर मंडळी, गावातील सगळ्या तरुण आणि जाणकार व्यक्तींनी या कार्यक्रमासाठी हजेरी लावलेल्यानी. तर आम्ही छत्रपती शिवाजी महाराजांच्या मूर्तीचं दर्शन झाल्यानंतर थोडा वेळ dabalbhari बघूसाठी थांबलो. dabalbhari भजनासाठी बुवा ठेवलेले होते रिया मिस्त्री आणि बुवा श्रीकांत शिरसाट.
विठ्ठल विठ्ठल बरवा, तोहा विठ्ठल विठ्ठल बरवा, तोहा माधव बरवा.
तर या मेस्त्री बुवाने आपल्या रूपकची सांगता या ठिकाणी केलेली आहे. रूपकच्या अगोदर जी काय बोललेली आहे त्याची परतफेड मी या ठिकाणी करणार आहे. मी सुद्धा काय तेवढं हा आपली बी आज इज्जत आहे बाय. कसा काय माहिती आहे की पुरुष पुरुषाला जास्त बोलू शकतो, पण लेडीज असल्याच्या नंतर या सगळ्या साहेबांनी सांगणार जरा तुम्ही संयम ठेवा. ही म्हणाले एकदम नाक्यावरची बारी नाही आहे पेटवणीची आहे की नाही, तरी पण मी जेवढा जमेल तेवढा करतोय, काय टेन्शन नाही. पण स्वरा कदम ज्यांनी बक्षीस दिला ना ते मॅडम, स्वरा कदम, काय स्वरा कदम म्हणजे त्यांच्यासाठी गाणं काय म्हटलं, सांग कधी कळणार भाव माझा, तुझ्या मनातला भाव त्यांका काय करू तो हो कदम आणि मेस्त्री आहे की नाही. म्हणून मग कदम क म्हणजे कणकर, द म्हणजे दमदार, म म्हणजे मर्म जाणणार ते कदम. जोरदार टाळ्या होऊन जाऊ दे जरा. मग असं आहे, क म्हणजे कर्तव्यदक्ष, द म्हणजे दयावान, म म्हणजे महत्व पटवून देणार ते कदम. जोरदार टाळ्या होऊन जाऊन दे जरा. स्वरा मॅडमने पैसे तुझे फुकट गेले, कशाक दिलास तुम्ही ते का? होय, स्वरा स्व म्हणजे स्वर ज्ञान प्राप्त असणारी आणि रा म्हणजे राग येत नाही ती स्वरा. जोरदार टाळ्या होऊन जाऊ दे तिच्यासाठी. लगेच आपला तयार व्हाया, हम्म ह्या आपला डायरेक्ट येता हम्म सांगा कधी कळणार, कशाक आपला आवाज लागत नाही तर बुमतो भया. ते गाणं जरा स्वराक लावू नका तो आवाज. बघ इकडं बघ, सांग कधी हे वेडी, सांग कधी, सांग कधी कळणार तुला भाव माझ्या मनातला.
रंगा कधी रंगा कधी रंगा कधी रंगा कधी जिथं तिथं रूप तुझ दिसू लागलं, जिथं तिथं रूप तुझ दिसू लागलं, अरे क्षणा तुझा क्षणा देवा लागलं. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, जिथं तिथं रूप तुझ.
तर मंडळी, जास्त वेळ न थांबता तिकडनं आम्ही निघालो आमच्या गावात येऊ पुन्हा एकदा. तर आजच्या व्हिडिओत एवढाच, पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओत. व्हिडिओ आवडले तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये तुमचे कमेंट नक्की कळवा.